बहुप्रतीक्षित मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आज शेवटच्या दिवशी मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगरपंचायत सदस्य पदाच्या सर्व सतरा प्रभागांमध्ये आपले उमेदवार उभे केले आहेत. यासोबतच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने देखील आपला अर्ज दाखल केला आहे. पक्षाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ राजश्री गांजळे आणि सोबत सतराच्या सतरा जागांवरती उमेदवारी अर्ज भरण्यात आले. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सर्वच्या सर्व जागांवर अर्ज दाखल झाल्याने मंचर नगरपंचायतीची ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रभाग क्रमांक एक सर्वसाधारण महिला सौ शिल्पा अमोल काजळे आणि सौ राधिका प्रसन्न काळे. प्रभाग क्रमांक दोन सर्वसाधारण महिला सौ संगीता राजू बानखिले. प्रभाग क्रमांक तीन एस टी सर्वसाधारण श्री लक्ष्मण मारुती पारधी. प्रभाग क्रमांक चार सर्वसाधारण श्री विकास शांताराम जाधव. प्रभाग क्रमांक पाच सर्वसाधारण श्री किरण बाळासाहेब खानदेशे, श्री काजल चेतन डावखरे. प्रभाग क्रमांक सहा सर्वसाधारण श्री अरुण बाबुराव बानखिले. प्रभाग क्रमांक सात एस सी सर्वसाधारण श्री राहुल उत्तम थोरात. प्रभाग क्रमांक आठ सर्वसाधारण श्री दत्तात्रय दशरथ गांजाळे व श्री धनेश ज्ञानेश्वर बानखिले. प्रभाग क्रमांक नऊ सर्वसाधारण महिला सौ अक्षरा अल्ताफ शेख. प्रभाग क्रमांक दहा नागरिकांचा मागास प्रवर्ग श्री स्वप्नील नामदेव बेंडे. प्रभाग क्रमांक अकरा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण श्री बाजीराव शंकर मोरडे व श्री विठ्ठल राजाराम मोरडे. प्रभाग क्रमांक बारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सौ निकिता सुजित देशमुख. प्रभाग क्रमांक तेरा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सौ सुप्रिया शिवप्रसाद राजगुरव. प्रभाग क्रमांक चौदा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सौ रुपाली आनंद मेहेर. प्रभाग क्रमांक पंधरा सर्वसाधारण महिला सौ वैशाली अमोल बानखिले. प्रभाग क्रमांक सोळा सर्वसाधारण महिला सौ अश्विनी नामदेव गांजाळे. प्रभाग क्रमांक सतरा सर्वसाधारण महिला सौ कांचन अरुण थोरात ह्या उमेदवारांना पक्षाचा ए बी फॉर्म दिला गेला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.